नमस्कार. पार्वती आजीने इरावतीच्या सटासट कानाखाली मारलेले असतात. पार्वती आजी इरावतीला म्हणते, इरावती, तू या एवढ्या खालच्या थराला जाशील असं वाटलं सुद्धा नव्हतं. इरावती, तू जे काही वागलीस ना त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. इरावती म्हणते, तुझी हिंमत कशी झाली माझ्यावरती हात उचलायची? तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, अजून तू माझी हिंमत पाहिलीच नाहीयेस. हे बघ, तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस आणि त्यासाठी तर मी तुला कधीच माफ करणार नाही. तुला असं वागून काय मिळतंय बोल ना, काय मिळालं तुला असं वागून? तेव्हा लगेच इरावती बोलते, हे सर्व तुझ्यामुळे घडतंय आई. त्याच वेळेला जर का तू माझं लग्न त्या साहिलशी लावून दिलं असतंस तर आज ही वेळ अक्षयवरती आलीच नसतीस. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, अगं तो साहिल चांगला मुलगा नव्हता, तू का ऐकून घेत नाहीयेस माझं? तेव्हा लगेच मोठ्यानी इरावती बोलते, गप्प बस, माझ्या साहिलला तू मारलंस, त्याला संपवलंस तू, मी कधीच विसरणार नाही. आई, तू हे सर्व का केलंस यासाठी तर मी तुला कधीच माफ करणार नाही. तू आता जे काही वागलेस ना त्यामुळे काय झालंय माहिती आहे का? त्यामुळे सगळ्या गोष्टी हातातून निसटल्या. तेव्हा लगेच मोठ्यानी पार्वती आजी बोलते, गप्प बस इरावती, अगं तुझ्या या अशा गोष्टींमुळे अक्षयला किती त्रास होतोय कळतंय? त्याच्या मुलीला तू कुठे ठेवलंस हे सुद्धा सांगत नाहीस. ते काही नाही अक्षय, हिच्या बाबतीत काही ना काहीतरी निर्णय घे. तेव्हा लगेच अक्षय इरावती समोर हात जोडतो आणि म्हणतो, आत्या प्लीज माझ्या मुलीला काही एक करू नकोस. माझं मुलगी माझं जग आहे, तुला माहिती आहे, तरी सुद्धा तू असं का वागतेस? तेव्हा लगेच इरावती आत्या बोलते, अक्षय, माझा साहिल सुद्धा माझं जग होता, पण या बाईने माझ्या साहिलला माझ्यापासून लांब केलं. तेव्हा रमा उलट्या हाताची सनसनीत कानाखाली इरावतीच्या देत म्हणते, इरावती आत्या खरंच किती निर्लज्ज आहात तुम्ही. अहो तुम्ही स्वतःच्या स्वार्थासाठी माझ्या मुलीला वेठीस धरलंय. अहो तुम्हाला कळतंय का तुमच्या अशा वागण्यामुळे काय होतंय ते? इरावती आत्या जरा तरी विचार करून वागा ना. तेव्हा लगेच इरावती बोलते, मला कसलाच विचार करायचा नाहीये. हे बघ रमा, उगाचच विषय वाढवू नकोस आणि तू कितीही प्रयत्न केलास ना तरी सुद्धा मी तुला सत्य काय ते सांगणारच नाही. तेव्हा मात्र रमा खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला लगेच रमा मोठ्याने बोलते, पुरे, नका सांगू मला काय सत्य आहे ते, पण एक गोष्ट मात्र नक्की, इरावती आत्या तुम्ही माझ्या मनातून साप उतरलात आणि यासाठी तर मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला इरावती मोठ्याने बोलते, संपलंय सर्व, पण आता मात्र मी शांत नाही बसणार. एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुम्ही कितीही प्रयत्न करा तरी तुम्ही आरोहीपर्यंत पोहोचणार नाही.
तेव्हा मात्र लगेच मालविका बोलते, मला माफ करा इरावती मॅडम, पण मी यांच्याशी असं नाही वागू शकत. मी माझ्या स्वार्थासाठी त्या लहान मुलाच्या आयुष्याशी नाही खेळू शकत. अक्षय, मी स्वतः सांगते तुम्हाला ती कुठे आहे ती, आणि त्यानंतर मी तुमच्या आयुष्यातून कायमची निघून जाईल. तेव्हा मात्र अक्षय मोठ्याने बोलतो, मालविका नशीब तुला सुदबुद्धी सुचली, नाहीतर काय झालं असतं याचा विचार कर. तेव्हा लगेच मालविका मोठ्याने बोलते, बस, मला हा विषय वाढवायचाच नाहीये. हा विषय जर का इथल्या इथे बंद केलास ना तर बरं होईल. त्यावेळेला मालविकाला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला इरावती मालविकाच्या अंगावर धावत जाते. तेव्हा मालविका इरावतीचा हात जोरात धरते आणि मुरगळत म्हणते, इरावती आत्या, आजपर्यंत तुमच्या नादावरती नाचले मी, पण आता नाही. आता काही झालं ना तरी सुद्धा मी तुमच्या तालावरती नाचणार नाही. आता मात्र विषय मी समाप्त करणारच आणि लवकरात लवकर सगळ्या गोष्टी मी क्लिअर करणार. इरावती आत्या, तुम्ही माझ्या मनातून साप उतरत चाललाय. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला लगेच इरावती मोठ्याने बोलते, आता सगळं संपल्यात जमा आहे असं तुला वाटत असेल मालविका. तुला काय वाटलं तू माझ्या आयुष्याशी खेळशील आणि मी गप्प बसेन? मालविका, तुला माझ्या आयुष्याशी जे खेळायचं आहे ना ते खेळ, पण आता मात्र मी शांत नाही बसणार. मला तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. तेव्हा मात्र मालविकाला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच मालविका जोरात इरावतीला ढकलून देते आणि इरावती तोंडावर पडलेली असते. त्यावेळेला इरावती बोलते, मालविका, तू जे काही करतेस ना ते चुकीचं करतेस आणि या सर्व गोष्टींसाठी मी तुला माफ करणार नाही. तेव्हा लगेच मालविका बोलते, नका करू, मला काही एक फरक पडत नाही. मला मुळात तुमच्याशी बोलायचंच नाहीये. तुम्ही जे करताय ना इरावती आत्या ते चुकीचं करताय आणि यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. इरावती आत्या, हे सर्व थांबवा, नाही तर एक दिवस तुम्हीच तोंडावर आपटाल, आता आपटल्यात ना तशा. तेव्हा लगेच मोठ्यानी इरावती बोलते, मालविका, तू सांगण्याचा प्रयत्न सुद्धा करू नकोस. त्यावेळेला मालविका बोलते, अक्षय, ती कुठेही नाही, इथे जवळच आहे, तुम्ही काळजी करू नका आणि आपल्या आरोहीला काही एक होणार नाही. तेव्हा लगेच रमा बोलते, अगं बाई सांग माझी आरोही कुठे आहे, बाकी मला तुझं काहीच ऐकायचं नाही, बोल. तेव्हा मात्र मोठ्यानी मालविका बोलते, इथेच आपल्या जवळच आपल्याच गेस्ट हाऊसमध्ये. हे ऐकल्यानंतर रमा बोलते, काय आपल्या गेस्ट हाऊसमध्ये आरोही आहे? आपल्या गेस्ट हाऊसमध्ये जर का आरोही आहे तर तू मला का सांगत नव्हतीस? तेव्हा लगेच मोठ्यानी इरावती बोलते, मालविका, मला माहिती होतं तू गद्दारी करशील.
तेव्हा लगेच मालविका बोलते, याला गद्दारी नाही म्हणत, वेळीच सुचलेलं शानपण म्हणतात. पण तुम्हाला मात्र नाही समजणार ते. तुम्ही मात्र माझा असाच विचार कराल. पण प्लीज समजून घ्या, मी काही मुद्दामून केलेलं नाही, प्लीज. तेव्हा मात्र इरावतीची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला इरावती मोठ्याने बोलते, बस. अगं तू असं का वागतेस? अगं हे सर्व मी तुझ्यासाठी करते ना. तेव्हा लगेच मालविका बोलते, माझ्यासाठी? जरा विचार करा इरावती आत्या, तुम्ही हे सर्व माझ्यासाठी करताय काय? तुम्ही हे सर्व माझ्यासाठी नाही तर स्वतःच्या स्वार्थासाठी करताय. आणि इरावती आत्या, या गोष्टीसाठी मी अजिबात तुम्हाला माफ करणार नाही. तुम्हाला जे वागायचंय ते वागा, पण माझ्या आयुष्याशी मात्र खेळू नका. तेव्हा इरावती बोलते, असं का बोलतेस तू? मी तुझ्या आयुष्याशी काय खेळले की तू माझ्याशी असं वागतेस? अगं जरा तरी विचार करून बोलत जा. तेव्हा लगेच मोठ्यानी मालविका बोलते, खरं सांगू का इरावती आत्या, तुमचं वागणंच मला कळत नाही. तुम्ही स्वतःच्या स्वार्थापायी माझं आयुष्य बर्बाद करताय. तुम्हाला माहिती आहे अक्षयचं माझ्यावरती प्रेम नाही, तरी सुद्धा तुम्ही अक्षयला माझ्या आयुष्यात आणण्याचा प्रयत्न करताय. असं का वागताय? असं वागून तुम्हाला काय मिळतंय? इरावती आत्या, तुम्हीच विचार करा, तुमचं वागणं किती चुकीचं झालंय ते. आणि खरं सांगू का इरावती आत्या, तुमचं वागणं मलाच पटत नाहीये. तेव्हा मात्र इरावतीची खूपच चिडचिड झालेली असते. इरावती मोठ्याने बोलते, बस, येता जाता माझ्याशी असं बोलायचं नाही हा. मी तुझं ऐकून घेते म्हणून तुला काय वाटलं मी काही तुझं ऐकून घेईल? कोण समजतेस कोण तू स्वतःला? तुझी लायकी तरी आहे का? तेव्हा मालविका बोलते, माझी काय लायकी आहे आणि काय नाही हे मला तुला सांगायची गरजच नाहीये. पण तरी सुद्धा मी एकच गोष्ट सांगेन, जरा विचार कर तुझ्या वागण्याचा, तू काय वागतेस या गोष्टीचा. तेव्हा लगेच इरावती बोलते, आता कसं वागायचं आणि कसं नाही हे तू मला सांगणार? अगं तुझी लायकी तरी आहे का माझ्या समोर उभं राहायची? तेव्हा लगेच मालविका बोलते, नाही ना, माझी लायकीच नाहीये तुमच्यासारखं वागण्याची. तुम्ही आता जे काही वागताय ना त्यामुळे तुम्ही काय सिद्ध करताय माहिती आहे का? तुम्ही किती खालच्या लेवलला जाऊन वागताय. पण एवढ्या खालच्या लेवलला मला नाही उतरायचंय. मला आता या गोष्टी बाबतीत काही एक बोलायचं नाही. आणि प्लीज ह्या गोष्टी आता बंद करा, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. इरावती बोलते, तुला कळत नाही मालविका, तू काय करून बसतेस ते. पण जेव्हा मात्र तुला सगळ्या गोष्टी समजतील ना तेव्हा मात्र तू स्वतःला माफ करू शकणार नाहीस. अगं जरा विचार कर तुझ्या वागण्याचा, तू काय वागतेस या गोष्टीचा, प्लीज असं नको वागूस. तेव्हा लगेच मोठ्यानी इरावती बोलते, मी कसं वागायचं आणि कसं नाही तू नको सांगूस.
तेवढ्यात लगेच रमा बोलते, एक गोष्ट सांगू का? माझी जर का आरोही गेस्ट हाऊसमध्ये आहे तर ही गोष्ट तू माझ्यापासून का लपवत होतीस? तेवढ्यात मात्र अक्षय गेस्ट हाऊसमध्ये गेलेला असतो आणि अक्षय त्या गुंडांशी चार हात करून आरोहीला परत घरी घेऊन आलेला असतो. आणि तो मोठ्याने बोलतो, खरं सांगायचं तर मला समजतच नाहीये कसं वागावं ते, पण एक गोष्ट मात्र नक्की, आज जे काही ही वागले ना त्यासाठी मी हिला कधीच माफ करणार नाही. आज माझ्या आरोहीच्या बाबतीत जर का काही झालं असतं ना तर तुमच्या सगळ्यांची वाट लावली असती, तुम्हाला सगळ्यांना घरातून बाहेर हकललं असतं. माझ्यासाठी माझी लेक काय आहे याचा विचारच तुम्ही लोक करू शकत नाही. आता मात्र मी तुम्हाला माफ करणार नाही, कारण मी तुमची लायकी तुम्हाला दाखवणारच. काय आहे ना मालविका, तू जरी सत्य सांगितलं असलंस ना तरी सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेव मालविका, तू मात्र माझ्या मनातून कायमची उतरलीस. तेव्हा लगेच मालविका म्हणते, मला कळतंय ते आणि मला हे तुम्ही सांगायची गरज नाही. मला याच गोष्टीचं वाईट वाटतंय की मी असं का वागले, मला असं वागून काय मिळालं. पण प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा, मी मुद्दामून नाही केलं तर तुमच्यावरती मनापासून प्रेम होतं, म्हणूनच तर मी हे सर्व केलं. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, प्रेम प्रेम या शब्दाचा अर्थ तुला कळतो का मालविका? जरा विचार कर. अगं प्रेम या शब्दाचा अर्थ तुला कळत असताना तर मालविका तू एवढ्या खालच्या थराला जाऊन वागलीच नसतीस. तेव्हा लगेच मालविका बोलते, प्लीज अक्षय असा विचार नका करू. अक्षय मी चुकीचं वागले मला कळतंय, मला समजतंय, पण प्लीज तुम्हीच मला आता सहकार्य करा ना. अक्षय तुम्ही नाही मला साथ देणार तर कोण देणार? तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, लाज नाही वाटत तुला? म्हणजे आता सुद्धा तू जे काही करतेस ते स्वार्थापायी. अगं किती खालच्या थराला जाणार आहेस, अगं जरा तरी विचार कर. तेव्हा लगेच मोठ्याने मालविका बोलते, तुम्हाला सगळ्यांना माझं वागणं खोटं वाटतंय, पण मी आरोहीला काहीच करणार नव्हते, मी उलट यांच्या तावडीतून सोडवून आणणार होते. तेव्हा मात्र रमा बोलते, वाह वाह, खरं सांगायचं तर मानलं पाहिजे तुला मालविका, स्वतःचा स्वार्थ साधण्याचा प्रयत्न करतेस, अक्षयशी गोड गोड बोलण्याचा प्रयत्न करतेस, पण एक गोष्ट लक्षात ठेव, अक्षय तुला कधीच माफ करणार नाहीये आणि कधीच ते तुला त्यांची बायको म्हणून स्वीकारणार सुद्धा नाहीये, कारण अक्षय आणि तुझं होणारच नाही आणि ते मी होऊ देणार नाही, कारण तू माझ्या आरोहीसाठी योग्य नाहीस याची मला खात्री पटली.
आता होणार.
तेव्हा मात्र मोठ्यानी मालविका बोलते, तू काय याच्यामध्ये पडतेस आणि तुला काय गरज, तू तुझं बघ ना. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, जाऊ देत ना रमा, तिला कितीही वाटू दे तरी मी मात्र आता तिच्याशी लग्न करतच नाहीये आणि माझी तर आता इच्छाच राहिली नाही तिच्यासोबत बोलायची. मुळात ही बाई असं कसं काय वागू शकते ना तेच मला कळत नाही. म्हणजे या बाईला फक्त मी पाहिजे होतो, बाकी काही नाही. तेव्हा लगेच मोठ्याने इरावती बोलते, बघितलंस, खाल्लीस माती, एवढं सगळं केलंस तरी काय उपयोग झाला? अक्षयने तुझा विचार केला का? नाही ना? तेच तुला सांगण्याचा प्रयत्न करत होतो. अक्षय तुझा विचार कधीच करणार नाही, पण तुला मात्र माझ्यावरती विश्वास नाही. तुझा विश्वास कोणावरती तर या रमावरती. रमाने चांगलाच दगा दिला ना तुला. तेव्हा मात्र चांगलीच बोलती मालविकाची बंद होते. त्यावेळेला रमा बोलते, मालविका मी तुला दगा वगैरे दिला नाही. तू जर का अक्षयचं मन जिंकलं असतंस, आपल्या आरोहीची काळजी घेतली असतीस तर कदाचित मी तुझी बायको म्हणून अक्षयची निवड सुद्धा केली असती. पण खरं सांगू का, अक्षयची बायको होण्याची तू लायकीचीच नाहीस. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, मालविका बोजा बिस्तर आवरायचा आणि इथून निघायचा आणि परत तुझं थोबाड सुद्धा दाखवायचं नाही. तेव्हा मात्र मालविका तिच्याकडे बघतच बसते, ती काहीच बोलत नाही, तिच्या तोंडातून एकही शब्द निघत नाही. मालविकाला खूप राग आलेला असतो, पण मालविका मात्र तोंडातून एकही शब्द काढत नाही आणि शेवटी ती तिथून निघूनच जाते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मालविका स्वतःहून त्या घरातून निघून जाईल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.